पाहत आहात Bhagirath Raja twenty four.
जवाब दो आंदोलनाला कामगाराचा प्रचंड प्रतिसाद. डॉक्टर विष्णू उकंडे यांच्या नेतृत्वात आर्णी घाटंजी केळापूर येथील ग्रामपंचायतला एल्गार. आर्णी गणेश एकंडवार. आठ दिवसांचा अल्टिमेट. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी महामंडळाच्या वतीने कामगारासाठी अतिशय चांगल्या योजना असून त्यासाठी कामगार कार्ड आवश्यक आहे. या संदर्भात जिल्हाधिकारी तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यवतमाळ यांनी सदर नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर ग्रामसेवक यांनाच सह्या करण्याचे अधिकार असल्याने ग्रामसेवकांनी नव्वद दिवसाचे प्रमाणपत्र देण्यासंदर्भात पत्र दिले होते. परंतु सदर शासन निर्णय तथा जिल्हाधिकारी व मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या पत्राला न जुमानता आर्णी घाटंजी केळापूर विधानसभेतील ग्रामसेवकांनी सदर कामगारांना प्रमाणपत्र देण्यास नकार दिलेला असून ते नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रावर सह्या करत नाही. त्यामुळे अनेक कामगार लाभापासून वंचित राहावे लागते. या विरोधात डॉक्टर विष्णू उकंडे यांच्या नेतृत्वात आर्णी घाटंजी केळापूर येथील शेकडो ग्रामपंचायतवर कामगारांनी जवाब दो आंदोलन केले. ग्रामसेवकांना सदर शासन निर्णय तथा मुख्य कार्यकारी अधिकारी यांचे पत्र देऊन जवाब दो आंदोलनाद्वारे उत्तर मागण्यात आले. यावेळी आर्णी घाटंजी केळापूर तालुक्यात ग्रामपंचायतला निवेदन देण्यात आले असून काही ग्रामपंचायतला पुढील दोन दिवसात निवेदन देण्यात येणार आहे. जवाब दो आंदोलन शुभारंभ प्रसंगी डॉ विष्णू उकंडे यांनी जवळा कोपरा तेंडोळी येथे प्रत्यक्ष भेट देऊन कामगारांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी आठ दिवसात प्रश्न मार्गी न लावल्यास वेगळी भूमिका घेणार असल्याचे सांगितले. यावेळी राजेंद्र जाधव, दिलीप नागापुरे, सीमा काळबांडे, शुभांगी कडुकार, विलास आडे तथा असंख्य महिला भगिनी उपस्थित होत्या.
महाराष्ट्र इमारत व बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ यांच्या वतीनं जे कामगारासाठी विविध कल्याणकारी जे योजना आहे, या योजना शासनाच्या वतीनं सुरू केल्या असून यवतमाळ जिल्ह्यातील आर्णी घाटंजी केळापूर या तालुक्यातील या कोपरा गावी तसेच संपूर्ण आर्णी घाटंजी केळापूर तालुक्यातील गावामध्ये ग्रामसेवक विनाकारण कामगारांना अडकवत असून जे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आहे यांच्यावर सह्या करत नाही. त्या विरोधात आम्ही संपूर्ण तिन्ही तालुक्यामध्ये जवाब दो आंदोलन केलं असून आज या कोपरा या गावी संपूर्ण गावकरी मंडळी हे पूर्ण निवेदन घेऊन ग्रामपंचायतीला पोहोचलेले असून हे ग्रामसेवकांनी ग्रामपंचायत जे विभागातर्फे कामगार जे काय कार्ड आहे, कामगाराचं जे नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र आहे, शासन निर्णय असताना, सीओचं पत्र असताना सह्या का देत नाही, या संदर्भात जबाब देण्यासाठी, उत्तर मागण्यासाठी, ग्रामसेवकाला निवेदन देण्यासाठी इथं सगळे जमलेले आहेत आणि आम्ही आता सगळेजण ग्रामसेवकाला सरपंचामार्फत निवेदन देणार आहे.